नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी, Mom's kitchen Joy आपल्या या नवीन चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. तुम्हाला जर मी केलेल्या रेसिपीज आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. श्रावण महिन्यामध्ये जेव्हा पण हा वाटाणा येतो तेव्हा मी वर्षभरासाठी फ्रोझन वाटाणे बनवून ठेवते. तर आजही आपण फ्रोझनसाठी वाटाणे सोलून घेतलेले आहेत. हाफ शेंगा मी तशाच ताज्या ठेवलेल्या आहेत, थोड्याशा बाहेर देण्यासाठी आणि थोड्याशा अशाच आपण वापरायच्या आहेत, कारण सगळ्याच फ्रोझन मी बनवत नाही आहे. तर त्यासाठी मी जे फ्रोझन बनवण्यासाठी सोलून घेतलेले वाटाणे आहेत ते आपल्याला एका भांड्यामध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये दोन चमचे साखर आणि एक चमचे मीठ टाकून पाणी गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये ते वाटाणे टाकायचे आहेत. आपल्याला हे वाटाणे जास्त शिजवून नाही घ्यायचे, एक पाच ते दहा मिनिट ठेवायचे, जोपर्यंत सगळे वाटाणे वरती येत नाहीत तोपर्यंत. आता बघा, हे सगळे वाटाणे वरती आलेले आहेत. तर आपल्याला एखाद्या चाळणीच्या सहाय्याने हे वाटाणे बाजूला काढायचे आहेत, कारण हे भांडं गरम आहे त्यामुळे भाजण्याची शक्यता आहे. त्यामुळे एका चाळणीमध्ये मी हे वाटाणे काढलेले आहेत आणि हे वाटाणे आपल्याला एका थंड पाण्यामध्ये टाकायचे आहेत. आता बर्फ गेला माझा, बर्फाच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. आला हा माझ्या मुलीने पळवलेला बर्फ बर्फाच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. एक पाच ते दहा मिनिट ठेवायचे आहेत आणि परत मी ते वाटाणे चाळणीमध्ये काढलेले आहेत, म्हणजे सगळं पाणी निघून जाईल आणि ते एका स्वच्छ कपड्यावर आपल्याला अंथरून ठेवायचे आहेत. म्हणजे कसं सगळं पाणी गेलं पाहिजे. जेव्हा आपण पॉलिथिन बॅगमध्ये भरू झिपलॉकच्या तेव्हा अजिबातसुद्धा त्याच्यामध्ये पाणी नको आहे. तर हे बघा, मी सुकण्यासाठी वाटाणे ठेवलेले आहेत. जर घरात लहान मूल वगैरे असेल तर त्याच्यावर पातळसर कपडा अंतरला तरी चालेल. तर हे बघा, आता सुकल्यानंतरचे वाटाणे आहेत, पूर्ण पाणी त्या कापडाने शोषलेलं आहे. तर आता ह्या पॉलिथिन बॅग आहेत, ॲक्च्युली मोठ्या आणायच्या होत्या पण मिळाल्या नाहीत, त्यामुळे मी ह्या छोट्या आणल्या. ह्याच्यामध्ये आपल्याला हाफ हाफ भरून घ्यायचा आहे वाटाणा, पूर्ण पॅक नाही भरायचा आहे कारण वाटाणा खराब होण्याची शक्यता असते. आणि हवा काढून आपल्याला ते व्यवस्थित पॅक कर पॅक करून घ्यायचं आहे. तर आपण या वाटाण्याच्या मी पंचवीस रेसिपीज तयार करणार आहे. जर तुम्हाला पाहायला आवडणार असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. याच्या मी पंचवीस रेसिपीज काही शॉर्टमध्ये काही लाँगमध्ये शेअर करणार आहे, तर नक्की शेअर करा. तर हे बघा, एवढ्या अशा माझ्या दहा ते पंधरा पिशव्या माझ्या रेडी झालेल्या आहेत छोट्या छोट्या, म्हणजे ॲट ए टाईम दोन किंवा एक मी वापरू शकते, म्हणजे परत उघडझाक करण्याची गरज नाही. तर हे आता आपल्याला फ्रीजरला ठेवायचं आहे. तर मंडळी, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज किंवा ह्या टिप्स आवडल्या असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. छान राहा, बाय.